नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजना जी आहे तर या योजनेतील सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपण या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत आणि यासाठी वयोमर्यादा काय आहे किंवा यासाठी जी काही नोंदणी प्रक्रिया आहे ती केव्हा चालू झालेली आहे आणि किती दिवसांपर्यंत चालू आहे किंवा यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या महिला अपात्र आहेत, या योजनेची पात्रता काय आहे, अपात्रता काय आहे, हे सर्व काही जाणून घेतलेलं आहे. परंतु मैत्रिणींनो, आता या योजनेचा हप्ता आपल्या मैत्रिणींच्या खात्यावरती केव्हा जमा होणार आहे याबद्दलची माहिती समोर आलेली आहे. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज कसा करायचा, कुठे करायचा आणि यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे हे सर्व जाणून घेतलेलं आहे आणि सर्व महिलांनी या गोष्टीचा म्हणजे या योजनेचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. म्हणजे सर्व महिलांनी आपले अर्ज व्यवस्थितरित्या भरूनही दिलेले आहेत. तर मग मैत्रिणींनो, आता सर्वांना आशा आहे की या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा केव्हा आपल्या महिलांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आता आपण याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. यासाठी किती महिला पात्र ठरलेल्या आहेत आणि हा हप्ता आपल्या खात्यावरती केव्हा जमा होईल याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मैत्रिणींनो, जाणून घेऊया लाडक्या बहीण योजनेमध्ये आपल्या किती महिला या पात्र ठरलेल्या आहेत आणि या योजनेचा हप्ता आपल्या महिलांच्या खात्यावरती केव्हा जमा होणार आणि तो किती जमा होणार. तर मैत्रिणींनो, आता 1.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्यांचे असे एकूण 3000 रुपये जमा होणार आहे. मैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे की या योजनेचा लाभ हा 1500 रुपये महिना असा आपल्याला होणार आहे. परंतु मैत्रिणींनो, आता 2 हप्त्यांचे एकत्र पैसे येणार असल्यामुळे 2 महिन्यांचे 1500 प्लस 1500 असे एकूण 3000 रुपये आपल्या खात्यावरती एकत्र जमा होणार असल्याचे माहिती समोर येत आहे. मैत्रिणींनो, आता राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात आनंदाची ही बातमी आहे. 19 ऑगस्टला म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. 1.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभही होणार आहे. महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्यांचे एकत्र असे 3000 रुपये जमा होणार आहे अशी बातमीही समोर येत आहे. मैत्रिणींनो, आता विधानसभा निवडणुकीला काही महिनेच शिल्लक राहिलेले असताना राज्य सरकारने आता महिलांना चुचकारण्याचा प्रयत्न केला आहे. राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणण्यात आली. सरकारच्या या नव्या योजनेमुळे महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमाही होणार आहेत. तर आतापर्यंत या योजनेअंतर्गत 1.5 कोटींपेक्षाही अधिक महिलांनी नोंदणी केलेली आहे आणि हा आकडा 2 कोटींपर्यंतही जाण्याची शक्यता आहे. कारण मैत्रिणींनो, अजूनही या अर्ज भरण्याची तारीख जी आहे तर ती तारीख संपलेली नाही आणि ज्या काही महिला बाकी आहे त्या सर्व महिलांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून द्यायचा आहे.
मैत्रिणींनो, आता लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यात अपयश आलेलं आहे. आता या 3 ते 4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका ह्या आहेत आणि त्यामुळे मध्य प्रदेशाच्या धर्तीवर राज्यात लाडकी बहीण योजना आणण्यात आली आहे. अर्थसंकल्प मांडताना अजित पवारांनी या योजनेची घोषणा केली. महिलांना जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी महिलांना 31 ऑगस्टपर्यंतची वेळही देण्यात आली आहे. तर ही तारीख पुढे वाढवलीही जाण्याची शक्यता आहे. महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे एक पैसे एकत्र दिले जाणार आहेत. रक्षाबंधनच्या आधीच महिलांच्या खात्यावर पैसे जमा करा असा आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिलेले आहेत. तर सरकारकडून महिलांना हे रक्षाबंधन गिफ्ट असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी बोललं जात आहे. मैत्रिणींनो, आता जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र म्हणजे आपल्या रक्षाबंधनना 2 महिन्यांचे 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये आपल्या सर्व महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात यावे असा आदेशही मुख्यमंत्र्यांनी सरकारला दिलेला आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी केंद्राबाहेर महिलांनी रांगा लावल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं होतं. नाव नोंदणीसाठी महिलांची झुंबडही आपण पाहिलेली आहे, उडालेली आपण पाहिली आहे. अनेक महिला अजूनही नोंदणी करत आहेत. जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ देण्यासाठी सरकारही प्रयत्न करत आहे. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस ही योजना लागू करण्यात आली तर त्यावेळेस ऑफिस बाहेर किंवा तलाठी कार्यालय असेल, विविध आपल्याला ज्या काही पात्रता सांगितलेल्या होत्या, जे फॉर्म जोडायला सांगितले होते, त्यासाठी महिलांची झुंबड उडालेली आपण पाहिलेली आहे. तर मग मैत्रिणींनो, या कागदपत्रांमध्ये काही नंतर त्रुटीही काढण्यात आल्या, म्हणजे काही कागदपत्रे वगळण्यात आली, कारण महिलांची मोठ्या प्रमाणावरती झुंबड उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. तर मैत्रिणींनो, आता 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला या अर्ज भरण्याची तारीख आहे, परंतु ही तारीख वाढवण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. आणि सर्व म्हणजे आतापर्यंत 1.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणजे या योजनेचा फॉर्म अर्ज हा भरलेला आहे. परंतु मैत्रिणींनो, ज्या काही महिला आतापर्यंत अजूनही फॉर्मच्या बाकी आहेत, काहींचे कागदपत्र अपुरे असतील किंवा काहींना काही अडचणी असतील, तर त्या अडचणीतून लवकरात लवकर मार्ग काढून सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा, म्हणजे अर्ज भरावा, जेणेकरून आता रक्षाबंधनला म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला या योजनेचा लाभ हा घेता येईल. आणि मैत्रिणींनो, जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे एकत्र 3000 रुपये आपल्या रक्षाबंधनचं गिफ्ट हे आपल्याला सरकारकडून मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर मग जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत ज्या काही महिला आतापर्यंत फॉर्म भरण्याच्या बाकी आहे तर त्या सर्व महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरून द्यावा, हीच कळकळीची विनंती. तर मैत्रिणींनो, चला तर मग अशाच नवनवीन माहितींसोबत पुन्हा भेटूया. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेल किंवा सरकारी योजना असतील या संबंधित सर्व अगोदर आम्ही तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येत असतो. चला तर मग मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.